भारताच्या सुजाण नागरिक बंधू भगिनींनो, गेल्या महिन्याभरापासून या संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण जे ते सुरू आहे. अनेक पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते त्याच्या पक्षाचा जाहीरनामा घेऊन आपल्यापर्यंत पोहोचलेले असतील आणि आपण एकूणच सजगतेने या सगळ्या गोष्टींचा विचार जो तो करत असाल. महाराष्ट्रामध्ये आता तिसऱ्या टप्प्याची निवडणूक आता होणार आहे. त्यानंतर 20 मे अखेर चौथ्या टप्प्याची निवडणूक जी आहे ती होणार आहे. मी आपल्या सगळ्या भारतीय नागरिक म्हणून आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की भारतीय राज्यघटनेने आपल्याला जो एक संवैधानिक अधिकार जो काही प्रदान केलेला आहे त्याचं भान ठेवून आपण मतदान करायला बाहेर पडा. माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे असा जर आपण विचार करत असाल तर नक्कीच तुमच्या एका मतानं खूप फरक पडणार आहे. म्हणून आपली सगळी कामं जी जी असतील ती बाजूला करून मतदानाचा हक्क, मतदानाचं कर्तव्य आपण सजगतेने या मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जावं अशी मी आपल्याला एक भारतीय नागरिक म्हणून सगळ्याच भारतीय नागरिकांना नम्र विनंती आणि आवाहन करतो आहे. भारतीय नागरिकाचं कर्तव्य म्हणून यंदाच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे या विषयाला कुठलाही वादविवाद असण्याचं आता कारण नाही. आपण सगळे नोकरदार वर्ग आहोत. नोकरी निमित्तानं आपण शासनाच्या अनेक सेवांमध्ये रुजू झालेलो आहात, परंतु ह्या शासनाच्या सेवांमध्ये रुजू होत असताना भारतीय राज्यघटनेने जसे आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत तसे मूलभूत कर्तव्य देखील आपल्याला सांगितलेले आहेत. या कर्तव्याचं पालन करत असताना मतदानाचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस हा गैरसमज आपल्या मनामध्ये जर असेल तर आपल्याला नम्र विनंती करतो की सकाळी 7 वाजेपासून मतदानाची प्रक्रिया सुरू होते, तर अतिशय सकाळच्या वेळेला जाऊन या 7 वाजेनंतर आपण जाऊन मतदान जे आहे ते करू शकतात. आणि नोकरी करताना आपल्याला जी काही विश्रांतीची गरज लागते ती विश्रांती आपण मतदानानंतर निश्चितपणानं घेऊ शकतात. आणि म्हणून मतदानाचं कर्तव्य अगोदर, नंतर सुट्टीचा आनंद नंतर आपण घ्यावा अशी भारतीय नागरिक म्हणून आणि सगळ्याच भारतीय नागरिकांना मी आपल्याला नम्र विनंती करतो की सुट्टी न मनवता आपण मतदानाला जाऊन आपला कर्तव्य राष्ट्राच्या प्रती जे आहे ते पूर्ण करावं ही पुनश्च विनंती. धन्यवाद.